आम्ही अमेरिकेत आमचं स्वतःचं घर घ्यायचं ठरवलंय आणि हे बोलताना सुद्धा माझ्या अंगावर आत्ता काटा येतोय. हा निर्णय आम्ही का घेतला आणि या निर्णयापर्यंत कसं आलो हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे कारण मला तुमच्याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायची आहे. ॲक्च्युली बऱ्याच दिवसांपासून करायची होती कारण तुम्ही पण आता माझी यूट्यूब फॅमिली आहात. सो असं आहे की आम्ही अमेरिकेत आमचं स्वतःचं घर घ्यायचं ठरवलं आहे. मागच्या सहा महिन्यांपासून आम्ही याचबद्दल माहिती काढण्यात बिझी होतो आणि फायनली लक्षात आलं की बरीच टायरिंग आणि हेक्टिक प्रोसेस आहे ही. आतापर्यंत आम्ही अमेरिकेत दोन रेंटल अपार्टमेंट्स बदलले आणि काही कारणांमुळे घर घ्यायचं ठरवलं. सो याचा अभ्यास करता करता लक्षात आलं की जेवढी वाटती तेवढी साधी आणि सरळ प्रोसेस नाही आहे ही आणि भारतासारखी तर अजिबातच नाही आहे. नवीन देश असल्यामुळे इथली घर घेण्याची प्रोसेस, डॉक्युमेंटेशन सगळं सगळं काही वेगळं आहे. आणि तुम्हाला खरं सांगते की आतापर्यंत आम्हाला अमेरिकेत घर घ्यायचं कसं आणि त्याची प्रोसेस याबद्दल शून्य माहिती होती. सो अभ्यासानंतर लक्षात आलं की बरीच वेगळी आणि इंटरेस्टिंग प्रोसेस आहे ही. तर आम्हाला मजा येते हे सगळं करताना कारण आमचं स्वतःचं पहिलं घर असणार आहे. पण आता तुम्हाला वाटत असेल की अचानक काय झालं आणि आम्ही या निर्णयापर्यंत आलो कसं, तर चला बघूयात.
सोसायटीचा मेल आलाय.
काय?
आपला रेंट वाढलाय परत.
किती?
तीन हजार पाचशे.
व्हॉट? एवढं एवढं कसं देणार आपण? एकदम कसं काय वाढलं एवढं? आता काय करायचं? आता नवीन ठिकाणी मूव्ह व्हायचंय का काय आता?
नवीन ठिकाणी मूव्ह झालो असतो, पण प्रॉब्लेम हा आहे आता फर्निचर आणि हे सामान इतकं आहे की आपण नाही शिफ्ट करू शकणार. मुव्हर्स अँड पॅकर्स लागतील आणि त्यांचे चार्जेसच अडीच हजार दोन हजार डॉलर लागतात.
या ते तर आहेच. मग काय करायचं आता?
अशा प्रकारे पुढचे काही दिवस आम्ही हा विचार करण्यात घालवले आणि माहिती काढायला सुरुवात केली, ज्यामुळे कळलं की एकदा तुम्ही घर घ्यायचं ठरवलं की सगळ्या गोष्टी एकदम फास्ट कराव्या लागतात.
कारण अमेरिकेत तुम्हाला एखादं घर आवडलं त्यावर पटकन ऑफर टाकावी लागते, त्या घरावरती बिडिंग चालू होतं मग, आणि जर तुमची ऑफर ॲक्सेप्ट झाली मग ते घर तुम्हाला मिळायला इझी होऊन जातं. अदरवाईज जर या बिडिंग वॉरमध्ये जर ही ऑफर रिजेक्ट झाली तर खूप वाईट वाटतं आणि मल्टिपल टाइम्स या सेम प्रोसेसमधनं आपल्याला जावं लागतं. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्याने गडबड आणि गोंधळ उडत असतो या प्रोसेसमध्ये. एस्पेशली तुम्ही जेव्हा पहिल्यांदा नवीन घर घेत आहे अमेरिकेत. मग आम्ही विचार केला की ही ॲज अ न्यूज म्हणून फक्त शेअर करण्यापेक्षा why not आपण आपल्यासारखेच बेसिकली काही लोक असतील ज्यांना आत्ता किंवा पुढे मागे अमेरिकेत घर घ्यायची इच्छा असेल, तो आपण काय करूयात की एक एक डिटेल्ड सिरीजच बनवूयात ज्यामध्ये स्टार्ट टू एंड अमेरिकेत घर घ्यायचा विचार करणं ते घर घेईपर्यंतची प्रोसेसमध्ये काय काय करायचं, त्या सगळ्या बेसिक बेसिक गोष्टी आपण यामध्ये दाखवूयात. आणि ही प्रोसेस खूप लेंदी आहे, तर एका व्हिडिओमध्ये सगळं सांगणं आणि सगळं दाखवणं अशक्य आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की ह्या हाऊस हंटिंग टॉपिकची आपण चार ते पाच एपिसोड्सची एक सिरीज करूया, ज्यामध्ये मी सोप्या भाषेत घरांबद्दल सगळं कव्हर करणार आहे आणि सुरुवातीपासून step by step information plus आमचे एक्सपिरियन्सेस पण शेअर करणार आहे. सो तुम्ही अमेरिकेतनं जर हा व्लॉग बघत असाल आणि तुमचा घर घ्यायचा विचार असेल तर या सिरीजचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि जर तुम्ही भारतातून किंवा इतर कोणत्या देशातनं हा व्लॉग बघत असाल तर तुम्हाला मजा तर नक्कीच येणार आहे आणि ज्ञानात भर पडणार आहे. पण या घर घेण्याच्या डिसिजनची सुरुवात झाली कुठनं? आमचे जे शेजारी होते त्यांचा खूप मोठा वाटा होता या डिसिजन मागे आमच्या. एका साईडची शेजारी रात्री तीन तीन वाजेपर्यंत लाऊड म्युझिक वाजवत बसायचे आणि दुसऱ्या साईडचे शेजारी चार चार वाजेपर्यंत पार्ट्या करत बसायचे.
आणि जसं तुम्ही बघितलं की रेंट वाढलेलाच होता.
दरवर्षी रेंट वाढतच राहतो, पण यावर्षी जरा जास्तच रेंट वाढला, कारण ऑलरेडी आमचा महिन्याचा रेंट
जवळजवळ अडीच ते तीन लाख होतं.
कारण की जर तुम्ही बघितलं तर मॅसेच्युसेट्स आणि कॅलिफोर्निया यासारखे जे स्टेट्स आहेत वेस्ट कोस्ट आणि ईस्ट कोस्टला, तर हे खूप एक्सपेन्सिव्ह आहेत राहण्यासाठी. म्हणजे जर तुम्ही माझा लास्ट ब्लॉग बघितला असेल, मागच्या शुक्रवारचा ग्रोसरी ब्लॉग जो होता, त्यामध्ये तुम्हाला दिसलं असेल की भाज्यांपासनं घरांपर्यंत सगळं एक्सपेन्सिव्ह आहे या स्टेट्समध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही ऑलरेडी दोन सोसायटीज चेंज करून इकडे आलेलो आणि दरवेळेला पूर्ण आपलं सामान घेऊन इकडे ॲक्च्युली मुव्हर्स आणि पॅकर्स एवढं स्वस्त नसतं, महाग असतं. तर आम्ही आत्तापर्यंत आमचं आमचं शिफ्ट केलेलं सामान. सो तिसरा पॉईंट असा की रेंटल अपार्टमेंट्समध्ये पार्किंगचा खूप प्रॉब्लेम होतो. व्हिजिटर्स पार्किंग जर म्हणाल तर खूप लिमिटेड असतात. म्हणजे जर शंभर फ्लॅट्सची एक सोसायटी असेल तर अराउंड दहा व्हिजिटर पार्किंग स्पॉट्स असतात. आणि आपल्या इंडियन्सला मोस्टली लोकांची सवय असते, तर आम्ही इथे गणपती, दिवाळी वगैरे सगळे सण साजरे करतो, तर लोक येतात जातात, त्यामुळे पार्किंगचाही खूप इश्यू होतो. आणि मेन म्हणजे कधी आपले नातेवाईक किंवा पॅरेंट्स घरी राहायला येणार असतील तर काही काही सोसायटीजमध्ये फक्त चौदा ते पंधरा दिवसच गेस्ट्सला अलाउड असतं. मग हे सगळे फॅक्टर्स लक्षात घेतले आणि आमच्या लक्षात आलं की रेंटवर राहून काही उपयोग नाही आहे आता आणि आपल्याला स्वतःचं घर घ्यायची गरज आहे. आता पुढची गोष्ट अशी आहे की ठरलं घर तर घ्यायचं आहे, पण घर म्हणल्यावरती तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? कारण आपल्या प्रत्येकाची घराची डेफिनेशन खूप वेगळी असते.
माझ्यासमोर तर असं येतं की मस्त उंच बिल्डिंग, स्पेशियस फ्लॅट आणि छान असा व्ह्यू दिसतोय बाल्कनीतनं. कारण मी लहानपणापासून पुण्यामध्ये फ्लॅट्समध्येच वाढलेली आहे. सो एक सेन्स ऑफ सिक्युरिटी असते, असं वाटतं की अरे हां, आपल्या आजूबाजूला लोक राहतात. पण सुमेधचं घर बघण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू टोटली वेगळा होता. त्याच्या डोळ्यासमोर घर म्हणजे असं की अरे मस्त इंडिव्हिज्युअल हाऊस, बंगलो टाईप आणि ज्यात स्वतःचं अंगण असेल, टेरेस असेल, रूम्स वगैरे सगळं स्पेशियस असेल. कारण तो लहानपणापासूनच गावाकडे त्याच्या इंडिव्हिज्युअल हाऊसमध्ये वाढलेला आहे. पण मग आता काय करायचं? मग आम्ही ठरवलं की आपण दोन्हीचे, की फ्लॅट्सचे आणि इंडिव्हिज्युअल हाऊसेसचे प्रोज आणि कॉन्स लिहून काढूयात आणि मग ठरवूयात की काय करायचं ते. त्याच्यावरनं लक्षात आलं की फ्लॅटमध्ये आपल्याला सिक्युअर वाटतं बरोबर आहे, पण जो प्रॉब्लेम आम्ही आत्ता फेस केला शेजारच्यांचा, त्यावर काय तुमचा कंट्रोल नाही ठेवू शकत तुम्ही. आणि दुसरं म्हणजे स्वतःचं घर असल्यावर पार्किंगचा काहीच इश्यू नाही. तिसरं म्हणजे इथे पाच सहा महिने तसंही थंडी असते, त्यामुळे बाहेर पडणं थोडंसं अवघड होऊन जातं. तर अशा केसेसमध्ये आपलं स्वतःचं इंडिव्हिज्युअल हाऊस असलं, आपण आपल्या घरी घरच्या घरी असं वॉक करू शकतो, बाहेर जायची गरज नाही इन this case. So असे सगळे पॉईंट्स काढले आणि मग आम्ही ठरवलं की ठीक आहे, आपण आपलं इंडिव्हिज्युअल हाऊसच घेऊया, मला होईल हळूहळू राहायची सवय. मग चालू केली मोहीम घर शोधण्याची. तर झिलो आणि रेडफिन अशा दोन ॲप्सवरती आम्ही घरं शोधायला सुरुवात केली, ज्यामुळे आम्हाला लक्षात आलं की अमेरिकेत एकूण चार प्रकारचे घरं असतात. पहिलं असतं की single family house, second is town house, तिसरं असतं कॉन्डो आणि चौथं असतं अपार्टमेंट. तर आता आपला पहिला पॉइंटर मीट होतो की आपल्याला सिंगल फॅमिली हाऊस हवं हे तर लक्षात आलं. आता आपली पुढची स्टेप असणार आहे की एका घरामध्ये काय काय बघायचं आणि आपले रिक्वायरमेंट्स काय आहेत, त्यासाठी आपल्याला जावं लागेल ओपन हाऊसेसला.
आता आपण या रेडफिनच्या साईटवर एक घर बघूयात जे सेलिंगसाठी आहे. इथे तुम्हाला घर बसल्या या घराची पूर्ण माहिती मिळते आणि ते पण फोटोज आणि व्हिडिओज सकट. दोन मिलियन डॉलर्स आहे या घराची प्राइस, पण मी फक्त सॅम्पल म्हणून हे घर दाखवते आता तुम्हाला, मी काही हे घेणार नाहीये. तुम्हाला दिसत असेल की याचं स्क्वेअर फुटेज आणि जवळच्या स्कूल्स आणि रो लोन रिलेटेड इन्फॉर्मेशन पण आहे इकडे. त्यानंतर गॅरेज आणि पार्किंगची इन्फॉर्मेशन पण आहे. सगळ्या रूम्स आणि त्याच्या ॲम्युनिटीजची लिस्टसुद्धा दिली आहे इकडे. याशिवाय या घराचं बांधकाम कधी झालं आणि किती वेळा आणि काय रेटमध्ये हे घर विकलं गेलंय याची सुद्धा माहिती दिसतीये.
तर या घराला प्रत्यक्षात बघण्यासाठी आपल्याला याच्या ओपन हाऊसला जावं लागेल. तर हा व्हिडिओ मी आता इकडेच थांबवते, कारण खूप मोठं होईल आणि मला एकदम तुम्हाला बॉम्बार्ड करायचं नाहीये इन्फॉर्मेशननी. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही एका ओपन हाऊसला जाऊ आणि ऑफकोर्स तुम्हाला पण घेऊन जाऊ आमच्याबरोबर, तुम्हालाही कळेल हा काय प्रकार असतो आणि मजा येणार आहे बघायला. ही सिरीज अजिबात मिस करू नका आणि तुम्ही तुमच्या इतर जवळच्या लोकांबरोबर सुद्धा हे शेअर करा. सो भेटूयात आपण पुढच्या शुक्रवारी. बाय.